शेगावमध्ये भाजपतर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धा, तरुणाईचा उत्स्फूर्त सहभाग. भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शेगाव शहर व ग्रामीणतर्फे भव्य मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेला तरुणाईकडून उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद मिळाला. शहर व ग्रामीण भागातील असंख्य तरुण तरुणींनी या मॅरेथॉन उत्सवामध्ये सहभाग नोंदविला. या स्पर्धेला जळगाव जामोद मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर संजय कुटे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी फक्त उपस्थितीत दर्शविली नाही, तर स्वतःचा मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग होत तरुणाईला प्रेरणादायी संदेश दिला. त्यांच्या सहभागामुळे वातावरणात उत्साह आणि प्रेरणेची नवी ऊर्जा निर्माण झाली. स्पर्धेदरम्यान धावपटूंनी "सुदृढ शरीर सुदृढ समाज" हा संदेश देत शेगावच्या रस्त्यावर जोशपूर्ण धाव घेतली. मोठ्या संख्येने प्रेक्षकही या उपक्रमासाठी रस्त्यावर उतरले होते. नागरिकांनी ठिकठिकाणी सहभागी धावपटूंना प्रोत्साहन देत उत्साह वाढविला. या उपक्रमाच्या माध्यमातून तरुणांमध्ये शारीरिक तंदुरुस्तीबरोबरच सामाजिक बांधिलकी व एकात्मतेचा संदेश दिला गेला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी भाजप कार्यकर्ते आणि युवा मोर्चा पदाधिकारी यांचे विशेष योगदान राहिले. युवा क्रांती न्यूजसाठी चेतना खेते, शेगाव.